नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदाकरिता जिल्हा परिषद सातारामार्फत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. विद्यार्थी मित्रांनो पहा, जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक 50% या पदासाठी नियुक्तीचे आदेश देण्यात येत आहेत. पदस्थापना तसेच समुपदेशन आयोजित देखील करण्यात येत आहेत. काही जिल्हा परिषद अंतर्गत जॉईनिंग देखील देण्यात आलेले आहेत. तर पहा, तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे आणि विशेष म्हणजे तुम्हाला मेल येत आहेत, मेलमध्ये स्पॅम फोल्डर चेक करायचं आहे. तर पहा, आत्ताची महत्त्वपूर्ण अपडेट जे पाहायचं आपल्याला सातारा जिल्हा परिषद अंतर्गत यामध्ये पदभरती रिलेटेड जी काही अपडेट आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. ठीक आहे. सो आरोग्यसेवक 50% या पदासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. पहा, आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी कर्मचारी संवर्गाचे करिता जाहीर प्रकटन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या जाहीर प्रकटनद्वारे काय सांगण्यात आलेले आहे पहा, आपण ही PDF download करून पाहूया, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक माहिती पाहता येईल. ठीक आहे. तर पहा, जाहीर प्रकटन करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती सन 2023मधील आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी संवर्गातील पदभरतीबाबत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांचे दिनांक 7/3/2025 रोजीचे आदेश व माननीय अवर सचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील पत्र दिनांक 12/3/2025 रोजीचे या दोन्ही पत्राचे अन्वये सातारा जिल्हा परिषदेकडील सरळसेवा भरती 2023मध्ये आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी संवर्गात जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या एकूण 170 पदांमध्ये प्रथम राष्ट्रीय मलेरिया कार्यक्रम अंतर्गत 90 दिवस हंगामी फवारणी कर्मचारी म्हणून काम केलेल्या पात्र उमेदवारांना पदस्थापना व नियुक्तीचे आदेश देण्यात येईल. तदनंतर हंगामी फवारणी कर्मचारी यांना नियुक्ती दिल्यानंतर राहिलेल्या ज्या काही रिक्त पदे आहेत त्या रिक्त पदांवरती गुणवत्ता यादीमधील उमेदवारांना गुणवत्तेनुसार माननीय विभागीय आयुक्त पुणे विभाग पुणे व मान्य जिल्हा निवड समितीच्या मान्यतेनंतर पदस्थापना तसेच नियुक्तीचे आदेश देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तर पहा, या जाहीर प्रकटनाद्वारे या ठिकाणी काय सांगण्यात आलेले आहे, तर ज्या उमेदवारांनी राष्ट्रीय मलेरिया कार्यक्रमाअंतर्गत 90 दिवस हंगामी फवारणी कर्मचारी म्हणून काम केलेले आहे, ज्या उमेदवारांकडे अनुभव सर्टिफिकेट आहे अशा उमेदवारांना प्रथमतः नियुक्ती पदस्थापना देण्यात येणार आहे आणि तदनंतर जे काही उर्वरित जागा आहेत त्या रिक्त पदांवरती गुणवत्ता यादीमधील उमेदवारांना गुणवत्तेनुसार या ठिकाणी त्यांची निवड जी आहे ते करण्यात येणार आहे, असं या जाहीर प्रकटनाद्वारे सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा, हे महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. सातारा जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी या पदाकरिता. ओके, सो अशा अपडेट काही जिल्हा परिषद अंतर्गत येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम जे काही हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी आहेत त्यांना ज्यांच्याकडे राष्ट्रीय मलेरिया कार्यक्रमांतर्गत 90 दिवसाचं हंगामी फवारणी कर्मचारी म्हणून ज्यांच्याकडे काम केल्याचा अनुभव आहे अशा उमेदवारांनाच प्रथमतः नियुक्ती देण्यात येत आहे. ओके, आणि तदनंतर बाकीचे गुणवत्ता यादीनुसार मेरिटनुसार त्यांना ज्या जागा वॅकंट राहिलेल्या आहेत त्या जागावरती त्यानंतरचे पोस्ट जे आहे ते भरण्यात येत आहेत. ठीक आहे, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचे आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.